बघा, एक व्यापारी प्रत्येकी दोन हजार रुपये दराने दोन घड्याळांची विक्री करतो. जर एका घड्याळात त्याला पंचवीस टक्के नफा तर दुसऱ्यात अर्थात दुसऱ्या घड्याळात वीस टक्के तोटा मिळत असेल तर त्या व्यापाऱ्याला होणारा नफा अथवा तोटा किती? प्रश्न सोडवत असताना इथं घड्याळाची प्रत्येकी दोन हजार विक्री किंमत दर्शवली. दर्शवलेल्या विक्री किमतीवरून तसेच नफा तोटा आणि त्याचं पर्सेंटेज सुद्धा दर्शवलेलं आहे. त्या प्रत्येकी घड्याळाची खरेदी किंमत काढण्याच्या फांबाडात पडू नका, लक्षात घ्या. जसं की विक्री किंमत प्रत्येकी दोन हजार, दोन हजार गुणीला शंभर भागीला इथं नफा मिळाला, त्या घड्याळाची खरेदी किंमत काढत असताना छेदस्थानी शंभर अधिक तुम्ही वीस नफा मांडून खरेदी किंमत काढू शकता. खरेदी किंमत नफा झालेल्या घड्याळाची सोळाशे येते. तोटा अशा पद्धतीचा कुठलाही विचार करायचा नाही. लेकरांनो, प्रश्न विचारला की त्या व्यापाऱ्याला होणारा नफा अथवा तोटा किती. इथं घड्याळा दोन, नफा आणि तोटा, एका व्यवहारात तोटा एका व्यवहारात नफा झाला. नफा झाला लेकरांनो पंचवीस टक्के नफा, तर तोटा झाला वीस टक्के तोटा. लक्ष द्या. मग आता इथं दोन्ही घड्याळी प्रत्येकी दोन हजार रुपये या दरानं तो विकतो, म्हणून दोन हजारावर पंचवीस टक्के नफा म्हणजे किती नफा हो, अशा पद्धतीची मांडणी पंचवीस टक्के अपूर्णांक स्वरूपात पंचवीस छेदस्थानी शंभर अशा पद्धतीनं मांडतात. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. वीस गुणीला पंचवीस गुणाकार काय, तर पंचवीस दोन्ही पन्नास आणि त्यावर हे शून्य, पाचशे रुपये काय हो नफा पहिल्या व्यवहारातील. बरं, पुढं दुसऱ्या घड्याळीमध्ये वीस टक्के तोटा झाला. दुसरी घड्याळ सुद्धा दोन हजार प्रमाणे विकली, म्हणून दोन हजार गुणीला तोटा वीस टक्के मांडत असताना वीस छेद शंभर किती तोटा एकूण झाला. जसं इथं आम्ही काढलं तसं या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, वीस गुणीला वीस किती हो, तर बेदोनी चार, त्यावर दोन शून्य, चारशे रुपये तोटा. इथं तोटा चारशे, इथं नफा पाचशे.
व्यवहारामध्ये व्यापाऱ्याला होणारा नफा अथवा तोटा किती? इथं नफा पाचशे आहे आणि इथं तोटा चारशे आहे. अर्थातच तोट्यापेक्षा होणारा नफा जास्त आहे. म्हणून करायचं काय, या पाचशेमधून चारशे वजा करायचे. हा पाचशे आहे नफा, चारशे आहे होणारा तोटा. अर्थात शंभर रुपये काय तर नफा. हे या प्रश्नाचं उत्तर आणि हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.